मित्रांनो नमस्कार. आज आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला देखील सहभाग घेता येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील अभूतपूर्व स्थिती, 98 आमदार अपात्रतेच्या ती शिखरावरती. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, 98 आमदार कोण आहेत जे आपली आमदाराची पात्रता आता हरवून बसणार? शिंदे गटाला सर्वात मोठा झटका, तर महाराष्ट्राच्या राजकारणामुळे सर्वात मोठी अपडेट भाजपच्या गोटातून. कोणी पक्ष बदलले, कोणी नेते बदलले, अरे गद्दारांनो आमच्या सावलीला उभे राहण्याची तुमची, असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष यांचा नेमका वार. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींसह महाराष्ट्राच्या राजकारणातील आमदारांसह आपली मुख्यमंत्र्यांची आणि मंत्र्यांची पद प्रचंड धोक्यात. नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये? उद्धव ठाकरेंनी अखेर मराठवाडा दौरा केल्याच्या नंतर अतिशय महत्त्वाची खबर आपल्यापर्यंत पोहोचते आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या राजकीय दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व होते. या दौऱ्यातून मात्र उद्धव ठाकरेंना सहानुभूती तर सरकारच्या विरोधात प्रचंड संतापाची लाट निर्माण झाल्याचं आपल्याला समजतंय. याच वेळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, आमदारांनी बॅगा गुंडाळायला घ्याव्यात. जवळजवळ 98 आमदार सत्तेतून 6 वर्षासाठी बंदी. नेमकं काय आहे समीकरण आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्ष चिन्ह याबाबतली अधिकृत महत्त्वाची अपडेट. शिंदेच्या हाती चिन्ह आणि पक्ष देणं ही सर्वात मोठी चूक, तर ठाकरेंनी अतिशय बरोबर शांत राहून कार्यक्रम केल्याचंही यावेळी येथे निदर्शनास. या सगळ्या घडामोडींसह आज आपण अतिशय मोठ्या मुद्द्याला, राजकीय मुद्द्याला हात घालत आहोत, ज्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण अभूतपूर्व स्थितीमध्ये बदलून पुन्हा नवीन सत्तांतर घडणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे हे पुन्हा होणार. या सगळ्या शिवसैनिकांच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. नेमकं काय घडलंय? पडद्याच्या मागे काही सूत्रधार असतात, जे सूत्रधार कधी पडद्याच्या समोर येत नाहीत, मात्र पाठीमागून आपली भूमिका अतिशय योग्य रीतीने चालवतात. मित्रांनो, हाच महत्त्वाचा घेऊया, अतिशय महत्त्वाचा घेतलेला आढावा.
मित्रांनो, सध्या देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात राजकारण होत चाललंय ते वेगवेगळ्या मुद्द्यांवरती. भारतीय जनता पार्टीला फक्त एखादा मुद्दा पाहिजे तो राजकारण करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये त्या राजकारणाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडवल केलं जात आहे. आणि याच गतीने उद्धव ठाकरे आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची पहिली महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहत आहोत. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा यांना आता सध्या कुणाचीही गरज उरलेली नाही. भाजपला एकनाथ शिंदेच्या एकाही आमदारांची गरज आता उरलेली नाही. तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देखील आता भाजपाला एकाही आमदारांची गरज उरलेली नाही. याच्या मागेतलं सत्य आणि या दोन पक्षाची कशा प्रकारे राजकीय खेळ करून सध्या सर्वात मोठा त्यांना धक्का दिलाय ही देखील बातमी पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये जर पुढे जायचं असेल तर तुम्ही दुसऱ्याला मागे खेचून, दुसऱ्याचे पाय खेचून पुढे कधीच जाऊ शकत नाही. दुसऱ्याच्या खुर्चीला खाली खेचून ती खुर्ची बाजूला सारून त्या खुर्चीवर स्वतः बसून स्वार होणं म्हणजे हे चांगल्यापणाचं लक्षण नक्कीच नाही, ही देखील आपणाला गोष्ट माहीत आहे. त्याप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचून एकनाथ शिंदे त्या पदावरती स्वतः बसले. हा जो क्षण होता तो महाराष्ट्रासाठी अतिशय भावूक होता. त्या दिवशी हजारो लाखो शिवसैनिक रडले असतील ज्या दिवशी हे सगळं घडलं. मात्र मित्रांनो, घडत असताना भारतीय जनता पार्टीने खूप मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग केलं होतं आणि त्या प्लॅनिंगनुसारच हे सगळं घडलं. परंतु सध्या मात्र आता उद्धव ठाकरे एकमेव असे नेते आहेत जे भाजपला सर्वात जवळचे वाटू लागले आहेत. त्यामागची कारणं देखील आपण पाहणार आहोत. परंतु सुरुवातीला मित्रांनो आपण पाहूया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार यांना बाहेर काढण्याची प्रक्रिया. भारतीय जनता पार्टीला आता महाराष्ट्रामध्ये सत्तांतर ठेवण्यासाठी, सत्ता ठेवण्यासाठी त्यांना 12 ते 13 आमदारांची गरज आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रवादीमध्ये भारतीय जनता पार्टीचे मिळून जवळजवळ 18 ते 22 आमदार हे भारतीय जनता पार्टीचं वचन मानणारे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्यांना मानणारे आहेत. तेव्हा ते कोणत्याही क्षणी त्यांची वाट सोडून ते आपल्या जागेवरती राहू शकतात.
म्हणजे अजित पवारांचा आणि एकनाथ शिंदेचा वापर करून सध्या भारतीय जनता पार्टीने काय केलंय, तर मित्रांनो, आता गरज संपलेली आहे. तुमच्या 60 पैकी एकाही आमदारांची भाजपला गरज उरलेली नाही. आता आम्हाला तुमचं काही देणं घेणं नाही, अशा प्रकारच्या कमेंट सध्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून पास होऊ लागल्या आहेत. तशाच प्रकारच्या कमेंट्स आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांकडून पास होऊ लागल्या आहेत. आम्हाला तुमच्याही कोणाची गरज नाही, अशा कमेंट जेव्हा पास होतात तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो खूप मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत आगामी काळात येत आहेत. शिंदेंचे आणि अजित पवारांचे आमदार मिळून महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देण्यासाठी आपण सगळ्या प्रकारे पुढे बघणार आहोत. या आमदारांच्या पैकी जवळजवळ 98 आमदार आपली आमदारकी गमावण्याच्या स्थितीमध्ये आहेत. ते देखील आपण पाहतोय, ती देखील महत्त्वाची बातमी आपण देतोय. राज्याचं राजकारण कुठे चाललंय, आमदारांना का भीती वाटते आहे, आमदार का घाबरत आहेत, आमदार पुढे जाताना का थांबले आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतोय. उद्धव ठाकरेंना सोडून गेलेले 40 आमदार, शरद पवारांना सोडून गेलेले 40 आमदार, या सगळ्या आमदारांनी नेमकं काय कमवलं, तर काहीच नाही, 0 0 कमवला. तर हे कमवत असताना तुम्ही दुसऱ्यांना त्रास मात्र दिला. या सगळ्या गोष्टी तुमच्या त्यांच्या अंगलट येणार हे आता जवळजवळ निश्चित होत आहे. या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज असेल तर या आमदारांना पात्र ठेवून काय फायदा? सगळेच्या सगळे आमदार महाराष्ट्राच्या राजकारणातून, विधिमंडळातून अपात्र होण्यासाठी राहुल नार्वेकर पुढील काही दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये तशा प्रकारची कृती करून आमदारांना अपात्र करू शकतात. हीच या घडीची महाराष्ट्रातील, देशातील सर्वात मोठी घडामोड आपल्यापर्यंत आम्ही देत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन्हीकडे बंड झाला, उद्धव ठाकरेंकडे बंड झाला तेव्हा 40 आमदार सोडून गेले होते, शरद पवारांकडे बंड झाला तेव्हा त्यापैकी जवळजवळ 40 आमदार पळून गेले होते. आता 98 आमदारांच्या आसपास कारवाई होण्याची शक्यता बळावली आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारचं शेतकऱ्यांना वचन दिलं की आम्ही तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी आहोत, तसं भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा प्रकारचं वचन कधीही दिलेलं नाही किंवा दिलेलं नव्हतं. इथूनच त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली, ती पक्ष फुटण्याच्या प्रवासाला सुरुवात. सुप्रीम कोर्टाच्या तख्तावरती सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निकालाची सुनावणी आहे, त्या संदर्भातील हीच बातमी आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडते आहे. या भागामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये, उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या बाबतीमध्ये, उद्धव ठाकरेंच्या चिन्हाच्या बाबतीमध्ये या सगळ्या घडामोडी अतिशय वेगवान घेण्याचा सध्या सरकारचा मानस आहे, सुप्रीम कोर्टाचा मानस आहे. आणि या लढाया आता पुढील 8 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातून सगळ्यांचे आजार पळून जातील अशा प्रकारची राजकीय स्थिती आपल्याला आत्ताच जाणून घ्यावी लागेल. मित्रांनो, हे घडत असताना केंद्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागल्यानंतर आमदारांना अपात्र करण्याचा निर्णय, सगळ्यात मोठा निर्णय सुप्रीम कोर्ट घेणार आहे. त्यापैकी जवळजवळ 98 आमदार अजित पवारांचे आणि एकनाथ शिंदेचे मिळून 98 ते जवळजवळ 88 ते 90 एवढे आमदार अपात्र होणार असल्याची खळबळजनक बातमी समोर येते. नेमकं त्यांना काय हवं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये कशा प्रकारे मान्य करायची, उद्धव ठाकरेंचा विजय कशाप्रमाणे होईल, अशा वकिलांची फौज त्यांच्या पाठीमागे उभी केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा हा विजय खूप महत्त्वाचा मानला जात आहे. मित्रांनो, पक्षाच्या चिन्हाचा बदल देखील इथे होतोय. पक्षचिन्ह देखील पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती जात आहे. या घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि आमदार मात्र पक्ष चिन्ह नसल्याच्या नंतर आमदार देखील तिथे राहण्याच्या कोणत्याही मनस्थितीमध्ये नसल्याचं प्रथमतः आपल्याला जाणवतंय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने ज्या प्रकारचा गदारोळ केला आहे, निवडणूक आयोगाने ज्या प्रकारचं राजकारण केलंय, त्यांच्या देखील आरोपांना स्पष्टपणे उत्तर देण्याची कला आपल्यामध्ये असायला हवी असं सध्या महाराष्ट्रातील काही लोकांना वाटतंय. केंद्रात देखील भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंना जवळ करू लागली आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ सोडल्याच्या नंतर केंद्रात सर्वात जवळचा साथीदार कोण, तर उद्धव ठाकरे यांना दुखवून चालणार नाही असं भाजपच्या बहुतांश केंद्रातील नेत्यांचं म्हणणं समोर येतंय. जर उद्धव ठाकरेंना जर दुखवलं गेलं तर केंद्राची राजकीय स्थिती कशा प्रकारे राहील, उद्धव ठाकरेंच्या विना केंद्रातलं सरकार राहील का, याचा सगळ्यात तडजोड भारतीय जनता पार्टी दरवेळी करत असते, ते आता देखील करत आहे. मात्र मित्रांनो, शिंदे गटाच्या जवळजवळ 50 ते 55 आमदारांवरती थेट कारवाई, इकडे काही आमदारांवरती कारवाई, असं मिळून दोन्ही नेत्यांना खूप मोठी चपराक सध्या मिळणार आहे. आगामी काळामध्ये राज्याची राजकीय ध्येय धोरणे चलत असताना, ठरत असताना आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंची, शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा जिंकून महाराष्ट्राच्या मैदानामध्ये, रणमैदानामध्ये पुन्हा घुमणार आहे. त्यांचा आवाज रणमैदानात घुमणार आहे.
आणि हाच महाराष्ट्राचा बुलंद आवाज देशाच्या कानकोपऱ्यात पुन्हा घुमवण्याची ताकद उद्धव ठाकरे ठेवतील, कारण की शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील आगामी 2 दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हाती येण्याची शक्यता सध्या बळावली आहे. नवे नवे त्यांनी म्हणून दाखवले आहे. हा राजकीय धमाका फक्त एकनाथ शिंदेंना नाही तर अजित पवारांनी देखील अशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात केलंय. त्यामुळे अजित पवारांचे सगळेच आमदार, एकनाथ शिंदे यांचे सगळे आमदार अपात्र ठरणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ असल्याचं संजय राऊत यांनी कालच म्हटलंय. याच वेळी अजित पवारांच्या हाती राष्ट्रवादीचं घड्याळ नसून ते पुन्हा शरद पवारांकडे येणार हे जवळजवळ फिक्स झालंय आणि तशा प्रकारची घटना देखील सांगते आणि शरद पवारांचा पक्ष चिन्ह पुन्हा त्यांच्या ताब्यात येणार ही देखील महत्त्वाची अपडेट आगामी काळात आपणा सर्वांना बघायला मिळेल. इकडे उद्धव ठाकरेंना देखील सर्वात मोठं यश सुप्रीम कोर्टामध्ये मिळेल. उद्धव ठाकरेंच्या हाती त्यांची शिवसेना असेल, त्यांचं पक्षचिन्ह असेल, कारण की ठाकरेंनी त्या प्रकारे आपल्या सबंध राजकारणामध्ये अतिशय निकटपणे शिवसेनेचा गेली 50 वर्ष काम केलंय. त्या कामाची पोचपावती म्हणून उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना मिळणार आगामी कालच ठरवेल. मित्रांनो, यावेळेस आमदारांची अपात्रता सिद्ध होईल, त्यानंतरही मात्र राहुल नार्वेकर आणि निवडणूक आयोग यांनाही खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. यावर मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.